चला नमस्कार सगळ्यांनाच भावा बहिणींना. आता अपूर्वा आणि ती अं, मेथीची भाजी केलेली आहे आणि काय बाजरीची भाकरी का चपातीच रे?
चपात्या.
चपात्या आहेत, काल आपण दळून आणलं. चला भावा बहिणीला नमस्कार आणि सगळ्यांनी जेवायला या, कारण दा दाजी आणि अपूर्वाच राहिली मागं जेवायची, बाकीची सगळी जेवलेली आहेत आणि तिकडे जाऊन बसलेत मी. तुमची पूनमताची काय तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळं ती अं, झोपलेली आहे, आराम करते ती. तिचं बी जेवण झालेलं आहे. अं, शिवण्या बी जेवलेली आहे, पिलू बी जेवलेलीच आहे, फक्त आपणच राहिले. भावा बहिणीचं झालं का नाही जेवण ठेवून अजून तुमचं मग सगळ्यांचं? चला नमस्कार भावा बहिणींना सगळ्यांना. अहो, आज अं, काय झालेलं आहे, हम्म, आता काल तर तुम्हाला माहिती आहे, काल तुमच्या पूनमताईला दवाखान्यात नेली होती, तिला गोळ्या चालू इथं, जरा कणकणी आली होती मगाशी दुपारी तिला, त्याच्यामुळं मग अं, तिने जेवण फिवण केलेलं आहे मस्तपैकी आणि झोपलेली आहे, आराम करते. तर मग आता काय आहे, तुमची पूनमताई बी जेवलीच होती, तिला विचारलं जेवायचे का, म्हणते नाही. तर पिल्लू जेवलेली आहे आणि शिवण्या बी जेवलेली आहे. पण पिल्लूनी भाजी केली. मग आता काय आहे, तुमच्या पूनमाची तब्येत बा पूनमताईची तब्येत बरोबर नसल्यामुळं मग तर गोळ्या औषधं घेतलेले तर बरे आहे, एकदम जो- म्हणजे आराम करते ती. तर आता कसं आहे, अपूर्वानं आपण दोघंच राहिलो होतो जेवायला आणि मेथीची भाजी बनवली हो का, एकच नंबर मेथीची भाजी होती, चणचणीत झणझणीत केलेली तयार पिलूनी केलेली. तर पिलू जेवली, सगळी जेवल्या, तर आपणच राहिलो मागं. तर या मग भाजी खायला. आता जरा उशीरच झाला जेवाय. वा वा, एकच नंबर मस्त अपूर्वा.
हम्म.
पिलूनी भाजी केली, चांगली केली. मस्त एकच नंबर. आता कसं आहे, डॉक्टरांनी गोळ्या औषध दिलेले आहेत, लगेच लगेच काय फरक पडणार नाही डॉक्टर म्हणले. दामादामाने जसं जसं तुम्ही कोर्स करता ना गोळ्याचा तसं तसं फरक पडेल. आता कालच्यापासून गोळ्या खाते ती, त्याच्यामुळे जेवण जायला लागलं तिला जरा. तर आता कसं आहे, बीपी बी कमी आहे डॉक्टरने सांगितलं, परत अंगावर रक्त बी नाही आणि हाडं फिडं सारी कमजोरी कमजोर झाली, लोह अंगात नाही, हाडकात लोह नाही.
लोह का हाडकात नसल्यामुळं मग त्यांनी तर कणकणीची तिला सारखी, मग तिला गोळी दिली कणकणीची, आराम करते ती. आता उद्या जायचं परत दवाखान्यात, डॉक्टरने बोललेले, इंजेक्शन घ्यायला बोललेले परत जावं लागेल. म्हणजे तीन दिवसांनी बोलले म्हणलं, मग आता काल गेलतो, मला वाटतं उद्या नाही पण परवा दिवशी जावं काय मग. पिलून एकच नंबर भाजी केली, चणचणीत झणझणीत. आपल्याला कसं आहे, मिरचीची भाजी लय आवडते. पिलून यात काय मिरची नाही टाकली, मिठाची केलेली. महापुराव कसं काय झाली भाजी?
लय भारी झाली.
हम्म. भावांना बहिणींना या सगळ्यांनी जेवण करा. मस्तपैकी जेवण झालं नाही भावांना बहिणींना तुमचं जेवण मग.
हम्म काय एवढी आपल्याला भूक नव्हती, पण भाजी बघितली मग दाजीचं दाजी तोंडाला पाणी सुटलं. जेवतोय दाजी. तर या सगळ्यांनी जेवाय. आजचा बेत मेथीची भाजी आणि चपाती. आणि आपण आपण तर लोणचं नाही घेतलं.
हम्म.
हम्म तिथं वर घेते का वरणी देण्यातच राहत नाही लोणचं घ्यायचं. चमचा आहे का
आहे ना त्याच्यात.
जरा? लोणचं तर आणलं पण जेवण नाही होत खायचं. जरा वरचं भाजी लागून जरा देऊ का
हम्म, दे ना. बस.
लोणचं? आपल्याला सगळ्यांनाच घरात आवडतं, तसं काय नाही. लोणचं घेतलं आपण आता, एकच नंबर. रामबंधूचं आहे लोणचं बघा, एकशे ऐंशी रुपयाला काय हाय बरणी ऑफरमध्ये, त्याच्यामुळे एकशे ऐंशी रुपये एक किलो. मस्त बेत झाला आहे, चणचणीत झणझणीत.
आमच्या बहिणींचा काय काय बेत आहे आज सांगा, नक्कीच कमेंट करा. काय काय बनवलं तुम्ही आज. आणि तुमच्या दाजीचं पण जायचं भरपूर भरपूर भाऊ बहीण व्हिडिओ पाहतात, पण आपल्याला काय माहीत नाही होत म्हणजे बा कुठं कुठं आपले व्हिडिओ पाहतात म्हणून कोणत्या कोणत्या गावापर्यंत जातात व्हिडिओ आपलं हे काय आपल्याला माहीत नाही. तर भावांना बहिणीनं तुमच्या दाजीचं पूनम ताईचं तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ पाहता नक्कीच कमेंटमध्ये सांगा दाजीला. आपले बहीण भाऊ कुठून कुठून बघतात मग दाजीला कळेल. आपले बरेच बहीण भाऊ व्हिडिओ पाहतात पण कुठून कुठून पाहतात हे माहीत नाही. तर नक्की सांगा कमेंटमध्ये. चला घ्या काळजी मग सगळ्यांनी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. कसं काय बेत आज मेथीची भाजी, लोणचं, चपाती, एकच नंबर. चला सगळ्यांना बाय बाय. हो का मेथीची भाजी नुसती मिठाची बनवली होती, मस्त बघित चणचणीत झणझणीत <clears throat> लोणचं आणि चपाती, एकच नंबर बेत आज. फक्त अपूर्वा आणि दाजीच राहिलं होतं मागं जेवायचं, बाकीची सगळी जेवलेली इथं. आणि कसं काय भावानं वहिनी आज बेत आहे, कसं काय वाटला बेत आमचा नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मग आता काय तुमच्या दाजीचा आणि अपूर्वाचा चाललाय बेत. चला भावानं बहिणीनं मग कसं काय बेत वाटलाय आज सांगा कमेंटमध्ये. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय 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 बाय.